बाय, नक्की बाय करा आता, काही अडचण नाही. हे माझं एम एचं कॉलेज. या ठिकाणी माझे एम एचं प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष दोन्ही झालेलं आहे आणि आता पुढे बघूया आणखीन काही. तोपर्यंत फायनल एक्झाम झालेली आहे आणि हे आहे माझं एम एचं भगवान महाविद्यालय आष्टीचं कॉलेज. नक्की भेट द्या.
शाळा सुटली, पाटी फुटली.
आमचा एक घ्यायचा फोटो.
शाळा सुटली, पाटी फुटली, शाळा सुटली, पाटी फुटली. आई मला भूक लागली, भूक लागली. आई मला भूक लागली, भूक लागली.
चला बाय करा आता, काही अडचण नाही.